नेहमी रव्यापासून उपमा बनवण्यापेक्षा ना एक वाटी रव्यामध्ये एक वाटी पाणी घालून 10 मिनटं भिजत ठेवायचा. एक कच्चा बटाटा घ्यायचा, साल काढून तो बारीक असा खिसून घ्यायचा. 2 पाण्यानं स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून ठेवायचं. त्यानंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तेल, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप, थोडंसं चिली फ्लेक्स आणि खिसून घेतलेला बटाटा सगळा घालून घ्यायचा. 2 मिनटं परतून घ्यायचं. हळद, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला घालायचा आणि त्यामध्ये आता आपण भिजवून घेतलेला रवा घालायचा. 2 ते 3 मिनटं सगळं चांगलं परतायचं. थोडंसं बाइंडिंग आलं की 2 चमचे डाळीचं पीठ, चवीनुसार मीठ घालून ह्याचा गोळा बनवून घ्यायचा. थोडासा कोमट झाला की एका पोळपाटलावर हा चांगला थापून घ्यायचा आणि तुम्ही तुमच्या आवडत्या आकारामध्ये हा कट करून घेऊ शकता. इथे मी काजूच्या आकारामध्ये तो कट करून घेतला आहे. कसा कट करायचा हे मी मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तुम्हाला बघायचं असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली देते, त्यावरती क्लिक करून तुम्ही मोठा व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर एका गव्हाच्या पिठाची स्लरी करून घेतली. 2 चमचे गव्हाचं पीठ, मीठ, चिली फ्लेक्स, कोथिंबीर घालून थोडंसं पाणी घालून घट्टसर करून घेतलं. हा स्नॅक छान त्याच्यामध्ये डीप करून घेतला आणि तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेतला. अगदी कुरकुरीत लागतो. मुलांना स्नॅकला किंवा किटी पार्टीला तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंटवर कळवायला विसरू नका. धन्यवाद. बाय.